नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे आपलं यूट्यूब चॅनल. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत राहता व कोपरगाव येथील बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांद्याला काय दर आलेला आहे. कोपरगाव अंदाजे आवक सहाशे चाळीस, कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर एकोणावीसशे पन्नास रुपये आपल्याला प्रति क्विंटलला बघायला मिळालेला आहे. तसेच राहता बावीसशे एक्कावन्नची आवक आलेली आहे. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये, सर्वसाधारण दर एकवीसशे पन्नास रुपये असे होते कोपरगाव व राहता बाजार समितीतील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांद्याचे बाजारभावाचे अपडेट मिळतील.